सावरताना. सावरतानाही तुझ्या प्रीतीत पडलो, निसटतानाही तुझ्या प्रीतीच्या जाळ्यात अडकलो. तिच्या हृदयात प्रेमाची सतत उघडी असतात दारे, पण आपल्याच दुश्मनांच्या नजरेत दिसतात तापलेले निखारे. तू तर आहे प्रीतीतील तलवार, करशील या दुश्मनांवर वार. लाल गुलाबी रंग हा तुझ्या माझ्या प्रीतीचा, त्याने चेहरा बदलून गेला या जगाचा. करतानाही मी प्रेम करत गेलो, तुझ्या प्रीतीत असा मी पडलो. उधळूनी हा प्रीतीचा रंग सारा, जणू बरसती प्रेमाच्या धारा. या धुंदीत बेभान रंग प्रेमाचा, हा रंग उधळूनी जल्लोष करू मनाचा. या प्रीतीच्या धुंदीत मला आहे जगायचं, प्रीतीत या काहीतरी वेगळं आहे करायचं. या प्रीतीच्या रेशीम धाग्यात अडकलो, तुझ्या प्रीतीत असा कसा मी पडलो. सावरतानाही तुझ्या प्रीतीत पडलो, निसटतानाही तुझ्या प्रीतीच्या जाळ्यात अडकलो. धन्यवाद. कवी Prakash Gade. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.